तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायला आहे, त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा आता.
येत्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला दोन ते सहा जानेवारी दरम्यान राज्यात अवकाळी पावसाचा इशारा हवामान अंदाजक panjabrao dakh यांनी दिलाय. हा अंदाज त्यांनी एक पूर्वकल्पना म्हणून दिलाय. हा अवकाळी पाऊस राज्याच्या विदर्भाच्या भागात, काही मराठवाड्यात पडण्याची शक्यता आहे. नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला हा पाऊस अंदाज वर्तवण्यात आलाय. हा अंदाज पंजाब डख यांनी वर्तवलाय. दरम्यान राज्यातील जळगावसह अनेक भागात गारठा वाढला असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात गारठा कायम आहे. आज काही तापमानात चढ उतार होण्याची शक्यता आहे, मात्र तरीही गारठा कायम राहणार आहे. सध्या जळगाव कडाक्याच्या थंडीनं गारठलाय. जिल्ह्याचे तापमान बारा अंशापर्यंत घसरले असल्याने सर्वत्र कमालीचा गारठा निर्माण झालाय. भारतीय हवामान खात्यानुसार आज जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडामध्ये हलका पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, पुदुचेरी, कराईकल, केरळ, माहे, लक्षद्वीपमध्ये पुढील पाच दिवस हलका ते मध्यम पाऊस पडेल आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. याशिवाय येत्या दोन दिवसात पंजाब, उत्तर प्रदेश धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावाखाली चंबा, कांगडा, मंडी, कुल्लू, लाहोल स्पिती, किन्नौर, शिमला व सिरमौरच्या वेगळ्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंबा, कांगडा, कुल्लू, लाहोल स्पिती व किन्नौर जिल्ह्यात या उच्च भागात अतिवृष्टी हिमाचल होण्यासारखी परिस्थिती आहे, असं हवामान खात्याने वर्तवलं आहे.